महत्त्वपूर्ण माहिती शेअर करा, कोणत्याही गरजूला उपयोगी पडेल. मुक्काम पोस्ट अहमदनगर, तालुका नगर, मुकुंदनगरमध्ये लाईफलाईन हॉस्पिटल या पत्त्यावर आयुर्वेदिक दवाखाना आहे. यामध्ये डॉक्टर इनामदार म्हणून डॉक्टर आहेत. या ठिकाणी खुबा खराब होणे, मणक्याचे आजार, सांधिवात, पॅरालिसिस या आजारांवर यशस्वी उपचार होतो. आजार किती पण जुना व गंभीर असू द्या, तो बरा होणारच. संपूर्ण देशात आणि परदेशातून पेशंट येतात, कारण पेशंट बरा होतोच. जे पेशंट ॲम्ब्युलन्समध्ये आले ते चालत जातात. आमचा पण पेशंट आता चालतात, फिरतात व ते नॉर्मल आहेत. पूर्णपणे आयुर्वेदिक औषधे व थेरपी म्हणजेच ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी व तसेच पंचकर्म अशा प्रकारचे उपचार केले जातात, म्हणून दुष्परिणाम होत नाहीत. तसेच पुनतांबेची थेरपी आणि कर्नाटक नागर मोनोली सारखे इंजेक्शन उपचार येथे उपलब्ध आहेत. वेळ काढून ही माहिती सर्वांना पाठवून एखाद्याचे प्राण वाचवा. आपल्याकडून जर कोणाचा जीव वाचत असेल तर यापेक्षा दुसरी कुठली मानव सेवा नाही. फॉरवर्ड करा. धन्यवाद. टीप: फोन करण्याची वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. मोबाईल नंबर सत्तर वीस एकोणसत्तर तेरा नव्याण्णव. धन्यवाद.